नमस्कार मंडळी, हे आपला गणपती डोंबिवली ईस्टमध्ये Ganpati Mandir म्हणून आहे, एक फेमस मंदिर आहे. आज या मंदिराला 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत 2023-24मध्ये. 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या मंदिराला. आपण बघू शकता, एक जुन्या काळी मंदिर आहे आणि मंदिर किती, त्याचं बांधकाम किती मजबूत आहे आपण बघू शकता सर्व. हा मंदिराचा सर्व परिसर आहे. मंदिराचा परिसर बघू शकता आपण, किती मस्त असं बांधकाम केलेलं आहे. जुन्या काळातलं 100 वर्षापूर्वीचं हे बांधकाम आहे. वरचा आपण कळस पण बघू शकता. आणि हे सर्व आजूबाजू परिसर आहे. इथे येणाऱ्या भाविकांना इथे हार, नारळ वगैरे हे सर्व काही मिळतं. इथे आपल्या मंदिरात जाण्यासाठी नारळ वगैरे, हार, ओटी वगैरे, हार, ओटी हे सर्व मिळू शकतं आपल्याला. हां हां, नाही नाही, हा सर्व आजूबाजूचा हा परिसर आहे. मंदिराला लागून इथे आपल्याला बरेचसे दुकाने, हारा फुलांचे दुकाने दिसू शकतात. धन्यवाद मंडळी. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.